नमस्कार सर्वांना, Surekha's Kitchen Magic या माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज बघू शकता मस्त अशी पालक भजी बनवलेली आहेत मी. खूप छान लागतात टेस्टला आणि असंही पालकाची भाजी शक्यतो कोण खात नाही आवडीने, त्यामुळे अशी मस्त भजी बनवायची. पूर्ण रेसिपी पहा, खूप छान रेसिपी आहे आणि खूप मस्त छान टेस्टी भजी लागतात याची. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करा. तर ही पालकची भाजी मिठाच्या पाण्यामध्ये मी चांगली धुवून घेते आधी आणि बारीक कट करून घेतले मी भाजी. आता एका बाउलमध्ये काढून घेते. बारीक कट केलेला कांदा एक मीडियम साईजचा टाकते मी त्याच्यामध्ये आणि चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्यात मी, बारीक पेस्ट केली आहे. शक्यतो बा मिरचीची पेस्टच याच्यामध्ये घाला, मोठे तुकडे करून घालू नका. पालकच्या भजीला मिरची पेस्ट करून टाका. एक चमचा ओवा मी चुरून टाकला त्याच्यामध्ये, चवीपुरतं मीठ टाकते. अर्धा चमचा हळद टाकते, मोठ्या चमच्याने अर्धा चमचा. आणि आधी सर्व मिक्स करून घेते व्यवस्थित. आणि आता जेवढं लागेल तेवढं आपल्याला बेसन टाकायचं. याचं प्रमाण आधीच नाही सांगता येत, आपण कसं पीठ मळत मळत आपल्याला कळतं की अजून किती बेसन लागेल त्याला. साधारण एक दीड वाटी बेसन लागलं मला याला. एक जुडी असते पालकची, तेवढी साधारण एक जुडी मी कट करून घेतली आहे सगळी. आणि एक दीड वाटी बेसन लागलं मला याला. असं मिक्स करत करत पीठ टाकत टाकत मिक्स करायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून भिजवून घ्यायचं. तर अशा प्रकारे मी याची आता थोडासा सोडा टाकते. सोडा अगदी थोडा टाकलेला आहे, बघू शकता. सोडा शेवटी टाकायचा. हळद आणि सोडा एकत्र टाकलं की भजी आतून लाल होतात, त्यामुळे सगळ्यात शेवटी सोडा टाकायचा. आपण जेव्हा भजी करायला घेणार आहोत, तेल वगैरे गरम झालं की सोडा टाकून थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घेतलं मी. नाहीतर कधी कधी होतं असं की भजी आतून लाल होतात, सोड्याचं आणि हळदीचं कॉम्बिनेशन असं झालं की, त्यामुळे सोडा शेवटी टाकते मी. आणि बघू शकता एवढं पीठ घट्ट बनवलं आहे मी. छान अशी गोल गोल भजी सोडून घेते. पालकची भाजी कशीही केली ना तरी मुलं तर अजिबात खात नाहीत पालकची भाजी. पराठे वगैरे एक वेळेस खातील दह्याबरोबर वगैरे, पण मुलं भज भाजी खात नाहीत पालकची. आणि सोडा मी थोडा टाकला आहे, त्यामुळे जास्त तेलकट पण होत नाहीत, मुलंही खाऊ शकतात ही भजी.
आणि भरपूर पालकची भाजी घातली मी, बघू शकता. आणि टेस्टलाही खूप छान, नेहमीपेक्षा वेगळे लागतात. छान ब्राऊन कलरपर्यंत येईपर्यंत असं मी भाजून घेते दोन्ही बाजूनी. मीडियम फ्लेमवरती छान भाजायची, कुरकुरीत पण होतात बाहेरून आणि छान खमंग आतल्या साईडनं पण भाजली जातात. तर आता ही झालीत भजी तयार खाण्यासाठी, बघू शकता. खूप मस्त लागतात आणि सर्वांना खूप आवडली. पण मिरचीची पेस्ट मी टिप सांगते, मिरचीची पेस्ट करून टाका त्याच्यामध्ये. मोठ्या मिरच्या तुकडे कट कट करून टाकू नका. पेस्ट टाकल्यामुळे छान चव येते. त्याच्यावर तोंडी लावायला हिरवी मिरची मी तळून घेते. अशा प्रकारे मस्त पालकची भजी खमंग गरमागरम खाण्यासाठी तयार झालेली आहेत. मिरचीबरोबर तुमच्या आवडीच्या सॉसबरोबर खूप छान लागतात. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. ओवा वगैरे भरपूर टाकायचा, हिरवी मिरची ओवा भरपूर टाकायचा. कांदा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता कांद्याचं प्रमाण. तर चला मग भजी कशी वाटली सांगा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.